सध्या आपण आहोत इंदापूरमध्ये आणि इंदापूरमधील मराठा समाजाचा जो मराठा समाजाची लाट जी ती लाट निघालेली आहे मुंबईच्या दिशेने. आपण पाहू शकतोय, जिकडं पाहिल तिकडं आता गर्दीच गर्दी आहे. अनेक गाड्यांचा ताफा या ठिकाणी निघालेला आहे. या ठिकाणी वृद्धांपासून, बालकांपासून ते ह्या बाजूला बघा, काही महिला सुद्धा या ठिकाणी चाललेल्या आहेत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी, स्मारकाला या ठिकाणी हार अर्पण करून त्यांना नतमस्तक होऊन या ठिकाणी सर्व मराठा बांधव जे आहेत ते निघालेले आहेत मुंबईच्या दिशेने. आपण काही मराठा बांधवांना या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करू. किती वाजता निघणार आहे तुम्ही? किती वाजता निघणार आहे? काय फौज फाटा किती जणांचा असणार आहे?
हजारोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी झाला. आमच्या इंदापूर तालुक्यातनं 500 गाड्याचा ताफा या ठिकाणी आहे. काल आमची सख्खी भाऊजाई वारली असताना देखील आम्ही ती दुःख सोडून या समाजासाठी आम्ही तिकडे चाललेलो आहे.
किती लोकांचा फौज फाटा असणार आहे?
इंदापूर तालुक्यातून 500 गाड्या आहेत आणि काय बांधव पुढे गेलेले आहेत हजारोच्या संख्येने.
अनेक वृद्ध, अनेक वृद्ध या, या. किती वय किती आहे? वय किती आहे?
एसटी फुकाट आहे.
अहो, एसटी फुकट आहे. वय किती आहे?
वय 69 आहे.
69. काय आता हे सगळं चाललं मुंबईला?
नाही,
गेल्या वेळेस काय फरक पडला नाही, तुम्ही तसंच आला माघारी. आता काय करायचं?
ना, आता घेतल्याशिवाय यायचं नाही, घेतल्याशिवाय यायचं नाही.
आता घेतल्याशिवाय यायचं नाही. आपण बघतोय, जिकडं बघाल तिकडं डीजे आहेत, गाड्या आहेत आणि गणपती गणपती या ठिकाणी चालवलेला आहे. गणपती बाप्पाला मुंबईच्या दिशेने नेण्यात या ठिकाणी इंदापूरकरांनी चालवलेलं आहे. हे बघतोय आपण गाडी, गाडी दाखवा थोडी. अतिशय चांगल्या प्रमाणे सजवलेली आहे आणि यावर गणपती बसून गणपती आता निघाले. कुणाचा आहे गाडी? गाडी कुणाची आहे? तुमची गाडी आहे का? आवाज, आवाज थोडा कमी करा आवाज. 2 मिनिटं, आवाज येत नाही त्यामुळे आपण आवाज, आवाज. गणपती चालवला, गणपती चालवलं म्हणलं.
आम्ही 1.5 दिवसाचा गणपती घेऊन मुंबईला निघालोय. ह्या गणपतीचं गिरगाव चौपाटीला विसर्जन करून जरांगे पाटलांच्या आरक्षणाला पाठिंबा द्यायसाठी आम्ही सगळे इंदापूर आम्ही रेडागाव निरा भीमा कारखान्यावरनं, बावडा इंदापूर परिसरातनं आम्ही सगळी लोक इंदापूर मुंबईच्या दिशेने आता सकाळी निघत आहोत.
कुठून तुम्ही कुठून चालले? म्हणजे विसर्जन तिकडे करायचंय?
विसर्जन करायचं आणि जरांगे पाटलांच्या आरक्षणाला पाठिंबा द्यायचा, सरकारला गुडघ्यावर आणून आरक्षण घेऊनच माघारी यायचं.
सरकार गुडघ्यावर येईल का? गेल्या वेळेस तसं झालं.
100% येत आहे, 100% रिकाम्या हातीमध्ये त्याने तिथं अडवलं, आश्वासन दिली, पण सगळी लबाड आश्वासनं दिली. पण ह्या वेळेस
सरकारला गुडघे येण्याशिवाय पर्याय उरला नाही.
सरकार गुडघ्यावर आल्याशिवाय आम्ही तिथनं उठणार नाही.
आपण बघतो या ठिकाणी फौज फाटा बघा, युवकांचा तेवढाच आहे, महिलांचा तेवढाच आहे. आणि गेल्या वर्षी, गेल्या वेळी ज्यावेळेस तुम्ही मुंबईला गेलता त्यापेक्षा जास्त गर्दी आहे असं म्हणायचंय का?
हो, गर्दी आहे जास्त.
तुमचं गाव कुठलं आहे?
सरडेवाडी.
किती गाड्या आहेत तुमच्या?
आमच्या तीन गाड्या आहेत त्या लेच घरी.
बर, तुमचं गाव कुठलं आहे?
सरडेवाडीच.
बर, किती गाड्या आहेत?
आमच्या मोठ्या गाड्या तीन आहेत आणि बारक्या गाड्या 10 आहेत त्या.
बर, चला, ह्या पद्धतीने आपण बघतोय ह्या चौकात चौकात आता गर्दी होते आणि मराठ्यांचा फौजफाटा आता जो आहे. या इकडे, इकडे या इकडे. काय काय सांगाल आता की तुमचं गाव कुठलं सांगा?
मी प्रॉपर कांदलगावचा आहे.
बर बर बर
आणि आता आम्ही मराठा आरक्षणासाठी आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी मुंबईला आझाद मैदानावर चाललेलो आहे. आणि
गेल्या वर्षी, आता मला एक मेन मेन मुद्दा असा विचाराय, गेल्या वेळेस तुम्ही रिकामे हाती आलं ना?
हा, रिकाम्या हातीच म्हणावं लागेल, कारण आम्हाला फसवलं गेलेलं आहे
मग आता परत परत आता परत काय भूमिका?
आता आम्ही उठणार नाही आणि माघारी बी येणार नाही. तुम्हाला सांगतो, भले जीव जरी गेला त्या आझाद मैदानावरती तरी आम्ही माघारी हटणार नाही.
आता आपण बघतोय, आपण इंदापूरच्या कॉलेज पाशी आहे आणि बाबा चौकापर्यंत गर्दी दिसते. गेल्या वेळेस पेक्षा जरा जास्त गर्दी आहे असं
जास्त नव, तिप्पट लोक येणार आहेत आझाद मैदानावरती. गेल्या वर्षी एक पट होती, आता तिप्पट येणार आहेत. हा, तिप्पट लोक येणार आहेत तुम्हाला.
आरक्षण आता मिळूनच येणार असं.
घेऊनच येणार. तिथं जीव जरी गेला तरी आम्ही आरक्षण
जीव जरी गेला तरी बेहतर, परंतु आरक्षण घेऊनच येणार असंच या ठिकाणी इंदापूरकरांच्या भावना आहेत. आणि मनोजदादा जरांगे पाटलांना या ठिकाणी पूर्णपणे सपोर्ट या शहरातून होतोय, या तालुक्यातून होतोय असंच म्हणता येईल. येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी घडतात यावर आपलं बारीक लक्ष असणार आहे. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.